हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमदार सन्मान्य सोनावणेजी, मंचावर उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि परिवाराचे सर्व ज्येष्ठ सहकारी, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची तिथीप्रमाणे आज शिवजयंती साजरा होते आणि आज मी माझ्या राजाला मानवंदना देण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी सरकारचा कुठला मंत्री म्हणून नाही, कोण आमदार म्हणून नाही, पण एक शिवभक्त म्हणून मी इथे आवर्जून उपस्थित आहे. शेवटी ज्या राजाने आपल्या सगळ्या जणांना आपली ओळख दिली, जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपण शिवरायांच्या महाराष्ट्रामधून आलो आहे हे आपण अभिमानाने सगळ्यांना सांगतो. त्या या शिवजन्मभूमीमध्ये आपण मला बोलवलं, आज हा जो मान सन्मान दिला हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही, हे मी आवर्जून आपल्याला इथे उल्लेख करतो. पण आज इथे उभा असताना आज असंख्य गोष्टी बाबतीमध्ये माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. तिथीप्रमाणे शिवजयंती झालीच पाहिजे असा आग्रह आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत. पण काही गोष्टीची वेळ यायला लागला, योग्य माणूस तिथे खुर्चीवर बसायला लागला आणि म्हणून या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारमध्ये ज्यांचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मी आपल्याला विश्वास देतो की जे जे काय आपल्या मनामध्ये आहे, जे जे काही शिवभक्ताच्या मनामध्ये आहे, जे जे हिंदू समाजाच्या मनामध्ये आहे, ते प्रत्येक शब्द आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. असंख्य गोष्टी महत्वाच्या आहेतच. मला ह्या गोष्टी या कार्यक्रमाचं जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा हातात आमंत्रण पत्रिका पाहिल्यानंतर मी लगेच होकार दिला, मग इकडे तिकडे पाहिलं नाही. आज बारा वाजता खरं म्हटलं तर मंत्री म्हणून माझ्या विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये माझ्या नावाचा प्रश्न पडलेला आहे. मला उत्तर देण्यासाठी बारा वाजेपर्यंत विधान परिषदेत पोहोचायचं आणि मला राज्यमंत्री नसल्यामुळे मला त्याच्यामध्ये कसंही पोहोचायला लागतं. कारण का दोन तीन दिवसापासून माझ्याच नावाने बोंबाबोंब फार जोराने सुरू आहे, म्हणून मी अगर तिथे पोहोचलो नाही तर बोंबलणाऱ्या लोकांना अजून ताकद भेटण्याची शक्यता आहे. मी तिथे गेल्यावर गप्प करण्याचे ते सगळे औषधं माझ्याकडे असल्यामुळे मला वेळेत जाणं हे बंधनकारक आहे. पण तरी आज आवर्जून इथे येण्यात यायची संधी मिळाली. माझ्या महाराजांच्या ज्वलंत इतिहास वरती गडावर चालत चालत त्यांनी मला कानावर मला सांगत होते आणि म्हणून वारंवार जे आम्ही उल्लेख करतोय ते हिंदवी स्वराज्याचा संस्थापक ही ओळख आपण वारंवार सगळ्या जणांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून माझ्या राजाला जे काय सर्व धर्म समभाव राजा, सेक्युलर राजा बनवण्याचा जो काय काय ब्रिगेडी लोकांचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला हाणून पाडण्याचं काम शिवभक्त म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला. मी काही दिवसा अगोदर जो काही विषय मांडला होता त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. मी एकदा आपण बंदुकीच्या गोळीसारखे शब्द असतात, गेलेला शब्द आपण परत घेत नाही. कारण की इतिहास फक्त एकच चार पाच टक्क्यांना कळतं, आम्हाला कळत नाही असं कुठेच लिहिलेलं नाही. आम्हालाही इतिहास कळतो, आम्हालाही चार गोष्टी कळतात, आम्हालाही माहिती देणारे सुज्ञ आहेत, ज्ञानी आहेत. महाराज त्यांना जरा जास्त कळतात असं आम्हाला मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून आमच्या राजांनी आमच्या राजाच्या स्वराज्य किंवा ब्रिटिशांनी जेव्हा आमच्या राजाचा उल्लेख केला तेव्हा काय केला की हिंदू सेनापती म्हणून माझ्या राजाचा उल्लेख केलेला आहे, हिंदू सेनापती. आदिलशहानी अफजल खानाला माझ्या राजाकडे माझ्या राजावर आक्रमण करण्यासाठी का पाठवलं? का जो काय फरमान आदिलशहानी काढलेला त्याच्यामध्ये उल्लेख केलेला की छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये इस्लाम धर्माचा ची वाढ खुंटली असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फरमानामध्ये केलेला आहे. या सगळ्या गोष्टी पुराव्या पुराव्या या सगळ्या पुरावे आपल्या नजरेसमोर आहेत. तरी काही लोक काही दिवसापासून काही चार पाच चार पाच आपल्या भाड्यावरती टकली, नावं काय घेत आहेत, हे ह्या मुसलमानाचं नाव घेत आहेत, त्या मुसलमानाचं नाव घेता, बघा हा होता त्या होता, होते चार पाच सेवा विवाह करण्यासाठी होते, पण सैन्यामध्ये माझ्या राजाच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता हे मी आज पण छाती ठोक पद्धतीने सांगू शकतो, सांगू शकतो. आणि खरं आहे ते, खरं आहे ते खरं आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं आहे. आणि ते आम्ही आज काय सगळीकडे बोंबलत बसणार, संधी भेटली तर सभागृहामध्ये पण तेच बोलणार आहे, मी काय वेगळं बोलायला जात नाही. कारण आम्हाला आमच्या राजाचा चुकीचा इतिहास बाहेर पुढच्या पिढीकडे जाता कामा नये ही शपथ आपण ह्या शिवभूमीच्या इथून घेऊनच इथून खरं म्हटलं तर बाहेर गेलो पाहिजे, बाहेर गेलो पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने अजून खूप काही बोलायसाठी आहे, बोललोही असतो. जसं आमच्या आमदारांनी सांगितलंय, या वर्षी आलो पुढच्या वर्षी जास्त वेळ येईल आणि अजून आपल्या या सहवासामध्ये घालवेल, कारण ही प्रेरणा स्रोत आहे, ही भूमी प्रेरणा स्रोत. आम्ही जे काही हिंदू समाजासाठी कार्यकर्ते म्हणून जे लढतो, कार्यकर्ते म्हणून संघर्ष करतो, ती प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजांकडूनच मिळते. अहो सर्वात मोठा पुरावा जर जेव्हा अफजल जेव्हा औरंग्याने अरे छावाचे जेवढी सगळीकडे आपण लोकांनी पाहिलं असेल, कारण की एवढ्या वर्षानंतर छावा चित्रपट पाहिल्यानंतर कळलं की बाबा आपला इतिहास काय नाही. पहिला आपले दोन चार इतिहासकार बोलायचे तेव्हा कोण जास्त लक्ष द्यायचं नाही. कुठे त्या विकी कौशलच्या डोक्यामध्ये आलं आणि तो उतेकरांच्या डोक्यामध्ये आला, म्हणून आमच्या भावी पिढीला आज आपला इतिहास कळतो तरी आहे. पण अगर स्वराज्याची लढाई ही अगर इस्लाम विरोधात नव्हती, आमचे राजे हे इस्लाम विरोधात लढले नव्हते, तर मग जेव्हा औरंग्याने संभा आमच्या संभाजी राजांना जे काही छळ करत गेल्यानंतर त्यांच्याकडे एकच प्रश्न विचारला, त्यांच्याकडून स्वराज्य मागितलं का? नाही. कुठली दौलत मागितली का? नाही. त्याने एकच सांगितलं की तुम्ही तुम्ही तुमचा धर्म बदला, तुम्हाला जे काय पाहिजे ते देतो, तुम्ही फक्त तुमचा धर्म लढला बदला. मग अगर ती धर्माची लढाई नव्हती तर मग ती कुठली होती? हा प्रश्न ह्या निमित्ताने खरं म्हणलं तर विचारण्यासारखा आहे. आणि ह्याच गोष्टी आम्ही बोलतो, आम्ही काय वेगळं काय डोक्यात आलं म्हणून मांडत नाही. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपल्या योग्य इतिहास हा पुढे घेऊन जाण्या काही गोष्टी इथे येत असताना काही गोष्टी खटकल्या आहेत की ह्या पायथ्याशी काही जिहाद्यांनी अतिक्रमण करून ठेवलं असं कानावर माझ्या आलेलं आहे. अहो वरती येऊन अगर आपण भगव्या ध्वजला नतमस्तक होतो, मानवंदना देतो, मग त्या खालती जिहाद्यांना आपण अतिक्रमण करण्याची हिंमत कशी देतो हा प्रश्न खरं म्हणलं त्या निमित्ताने मला विचारायचा. आपल्या शिवभूमीच्या अवतीभोवती अगर अतिक्रमण करण्याची हिंमत या अगर हिरव्या सापांमध्ये असेल तर आपण स्वतःला शिवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का? हा प्रश्न खरं म्हणलं त्या निमित्ताने विचारावा. आणि म्हणून ही सगळी माहिती आता आमचे विश्व हिंदू परिषदचे आणि सगळे लोक आमच्याकडे माझ्याकडे देतील. आहेत आमचे बुलडोजर देवा मुख्यमंत्री म्हणून बसले, थोडा इथे पण फिरू, कशाला पाहिजे घाण आमच्या पायथ्याशी? लावून दे ना आमच्या हिंदू समाजाच्या व्यापाऱ्यांनी लावून दे दुकानं, आम्हाला काय हरकत नाही. आणि पण ज्यांनी आमच्या राजाचा द्वेष केला, जे ज्यांच्या विरुद्ध आमचे राजे वर्षानुवर्ष लढले, त्या हिरव्या सापांना आमच्या ह्या अवतीभोवती आम्ही श्वास पण घ्यायला देणार नाही. ही भूमिका खरं म्हणजे आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याशी संवाद साधण्याच्या निमित्ताने इथे आज आलेलो आहे. आज आपल्या विश्व हिंदू परिषद असेल की आपल्या हिंदुत्ववादी संघटनेने औरंग्याच्या कबरीबद्दल एक हाक दिलेली आहे. आज महत्वाचा दिवस आहे त्या संदर्भात. मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती थोबाड उघडू शकतो याला मर्यादा आहे, पण तुम्हाला माहिती आहे कुठेही असलो तर आज मंत्री आहे उद्या नाही, पण मरेपर्यंत हिंदू असेल हे लक्षात ठेवून मी काम करतोय.
शिवाजी महाराज की.
म्हणून म्हणून प्रत्येकाने आपलं आपलं काम करावं. सरकार म्हणून आम्ही आमचं काम करणार, हिंदुत्वादी संघटना म्हणून तुम्ही तुमचं काम करा.
बाबरी मस्जिद तोडत असताना आपण एक दुसऱ्याला विचारत बसलो नाही. आपल्या कारसेवकांनी योग्य तर काम केलं. सरकार म्हणून त्यावेळी योग्य ती भूमिका राज्य सरकारने घेतली. त्याची जागा पुनरावृत्ती करायची असेल तर हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे. त्या समजदार को इशारा काफी है. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा आपली जी मागणी आहे, मुख्य मागणी जी आहे की तिथीप्रमाणे राज्य सरकारने त्याच ताकदीने त्याच जल्लोषाने शिवजयंती साजरा केली पाहिजे, हे आपली भावना मी माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे निश्चित पद्धतीने घेऊन जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे मी आमच्या मुख्यमंत्र्यांचा कसा लाडका आहे. नाही तर एवढी मस्ती केल्यानंतर आतापर्यंत कान कोणी पिळलं असतं, पण आपल्याला कोण काय अजूनपर्यंत बोलत नाही, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा मी लाडका आहे. आणि म्हणून ही मागणी आपली त्यांच्या समोर घेऊन जाऊ. मला विश्वास आहे की आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला जे अपेक्षित निर्णय आहेत ते ह्याच सरकारच्या कालावधीमध्ये करून देतील, एवढा विश्वास या निमित्ताने मी आपल्या समोर व्यक्त करतो. परत एकदा माझा एवढा आदर सन्मान केल्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय शिवराय. आणि ती स्थिती अनुसार शिवजयंती पण त्याच उत्साहात आमच्या शिवनेरीवर साजरी होते आहे. आमचे सगळेच हिंदुत्ववादी विचाराचे आमचे कार्यकर्ते आहेत, परिवाराचे कार्यकर्ते आहेत, विश्व हिंदू परिषद असेल आणि आमचे स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी सोनावणेजी आणि सगळेच आम्ही एकत्र येऊन ही शिवजयंती त्याच उत्साहाने साजरी झाली पाहिजे यासाठी आम्हाला एकत्र आलेलो आहे. सगळ्या जणांची एकच भावना आहे की ज्याप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी मोठ्या उत्साहाने सरकारच्या वतीने साजरा होते त्याच पद्धतीने ही शिवजयंती पण साजरी व्हावी, ती भावना मी आमच्या सरकारच्या प्रमुखांपर्यंत निश्चित पद्धतीने पोहोचवीन, हा विश्वास त्यांचा दिलेला आहे.
शिवजयंतीच्या मुहूर्तावर तुम्ही बाबरी मशिदीच्या धर्तीवरती औरंगजेबाची जी समाधी आहे अं, ती पाडण्याचं एक आव्हानच केलंय. अं, काय सुचवायचंय नक्की?
नाही, शेवटी आज हिंदू समाजाची भावना हीच आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या औरंग्याची जी काही कबर आहे ती ओळ ती आठवण आम्हाला नकोच आहे. ही हिंदू समाजाची भावना आहे. प्रत्येक आज प्रत्येकजण आज अस्वस्थ आहे की बाबा ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करून करून त्यांना संपवलं, त्याची ती कबर आपल्याकडे कशाला पाहिजे? काही लोकांना ती मोठी आठवण म्हणून वाटते, पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे.
आम्हाला अशी कुठलीच चिन्ह नको जे आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे उभे राहिले ती कुठलीच घाण नको. कोणाला घाण पाहिजे असेल तर त्यांच्या पाकिस्तानमध्ये घेऊन जावं, बांगलादेशमध्ये घेऊन जावं. आणि ती भाव जी भावना ती आज हिंदू समाजाची आहे तीच मी माझ्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे.
मिशन कधी असेल हे?
जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवर अतिक्रमण निघाले तुम्हाला सांगितलं आहे का?
बाईक चालू.
तर तुम्हाला उत्तर मिळालं आहे. ठीक आहे.
खरं तर रा- राज राज्यभर आज खरं तर बजरंग दलातर्फे आंदोलन केलं जात आहे. त्याच पद्धतीने कबर काढण्यासाठी कबर काढण्यासाठी आंदोलन केलं जातं आज.
बघा, शेवटी आमच्या बजरंग दल असतील, विश्व हिंदू परिषद असतील, सगळे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते, आज हिंदू समाजाची भावना आहे.
हा बोलतो बोलतो तो.
पूर्ण समाज बोलतोय की ते ज्या त्या औरंग्याची कबर आमच्या महाराष्ट्रामध्ये नको आहे, म्हणून ती भावना आता प्रत्येकाला कळली पाहिजे. म्हणून राज्यभर हे आंदोलन होत आहे. सरकार म्हणून पण या बाबतीवर आम्ही बारीक लक्ष देऊन आम्ही आहोत. सरकारचे प्रमुख म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. आम्हाला विश्वास आहे योग्य वेळी योग्य क्रिया होईल.
मल्हार सर्टिफिकेशनचं नाव जे आहे,
खरं तर शंभर दिवसामध्ये शंभर दिवसामध्ये एक बळी गेला आहे. सुप्रिया सुळेने वक्तव्य केले की पुढच्या सहा महिन्यात अजून एक बळी जाईल.
हां, हे काय महाविकास आघाडीचं सरकार आहे काय?
सुप्रिया सुळेने पुन्हा एकदा वक्तव्य केलं नाही नाही त्यांनी वक्तव्य केलं की सहा महिन्यात अजून एक मंत्र्याचा बळी जाईल.
हो, पण महाविकास आघाडीचं सरकार आहे का बळी देण्यासाठी आणि बळी घेण्यासाठी? आमचे सगळे मंत्री सक्षम आहेत. सरकार आमचं लोकांच्या हिताचं चाललेलं आहे. आम्हाला मोठ्या मताधिक्य म्हणून लोकांनी आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. म्हणून ताईंनी वाट पाहत करावी, दिवस मोजावे, आकाशाकडे पाहत राहावं.
मल्हार सर्टिफिकेशनचं नाव मल्हार सर्टिफिकेशनचं नाव बदलावं अशी जेजुरीच्या विश्वस्तांची मागणी आहे.
काय बघा, शेवटी प्र तिथे तिथे दोन्ही भावना आहेत.
तर ती भूमिका आपण घेणार का बदलायचं नाव?
विश्वस्त मंडळ पण मला भेटलेलं आहे. ती भावना मी जे ज्यांनी ही कंपनी सु जे ज्यांनी ही मोहीम सुरू केली त्यांच्यापर्यंत मी पोचवलेलं आहे. शेवटी जे चालू करणारे जे आमचे हिंदू समाजाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत ही भावना पोचवणं गरजेचं आहे. आज एका बाजूनी विरोध, दुसऱ्या बाजूनी समर्थन, दोन्ही बाजूनी आहेत, पण शेवटी भावना महत्त्वाची आहे की एका बाजूनी हलाल जिहाद जो वर्षानुवर्षे जो सुरू आहे, हलालच्या नावाने एक मोठी अर्थव्यवस्था उभी केली जाते आहे आणि तो पैसा जिहादसाठी वापरला जातो आहे. एक हलाल सर्टिफिकेट आज ऐंशी ते नव्वद हजारपर्यंत विकलं जात आहे, एक हलाल सर्टिफिकेट हा. आणि त्याच्यामुळे एक वेगळी अर्थव्यवस्था उभी केली जाते, तो पैसा जिहादसाठी वापरला जातो. आणि म्हणून हिंदू समाजासाठी अगर कोणी हे प्रयत्न करत असतील, पुढे येत असतील तर त्याचा कौतुक करायला पाहिजे. नावासंदर्भात काही विषय असतील, ती भावना त्या संबंधित लोकांपर्यंत पोचलेली आहे, ते योग्य पद्धतीने निर्णय घेतील. पण शेवटी भूमिका काय आहे की हे जे काय जिहादसाठी वापरलेली अर्थव्यवस्था ही कुठेतरी आपण त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, कारण का तेच पैसे उद्या लव जिहादसाठी वापरले जातात, ज्याच्यामध्ये आमच्या हिंदू माता भगिनींचं आयुष्य खराब केलं जातं, ही भावना महत्त्वाची आहे आणि ते त्याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे.
संजय शिरसाट खरं तर आता दत्ताभरणे सुद्धा म्हणले की लाडक्या बहिणींचा जो निधी दिला गेला त्याच्यामुळे कुठेतरी तोटा झाला आहे आणि सरकारच्या तिजोरीवर त्याचा भर पडला आहे.
नाही, तो त्यांची भावना आहे, एक लक्षात ती त्यांची भावना आहे.
संजय शिरसाट नंतर.
शेवटी सरकारचे प्रमुख आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सरकार चालवण्यामध्ये सक्षम आहेत. कुठलीही योजना बंद होणार नाही. अर्थसंकल्प आमचा अतिशय प्रभावी पद्धतीने मांडला गेलेला आहे आणि जनतेच्या विकासासाठी कि कुठलाही पैसा कमी पडणार नाही हे आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलेलं आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून जय शिवरायचा नारा देऊन भाषण असेल इथं.
अरे आज फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला अग ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी प काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चला, धन्यवाद,
शिव शिवनेरीवरती आज शिव.
धन्यवाद.